नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय शंभूराजे, गणपती बाप्पा मोरया, श्री स्वामी समर्थ, साईमय सकाळ. तर मित्रांनो, आता मी ना बरोबर शिर्डीत आहे. गाडी आपली पार्किंगला लावलेली होती, तशीच गाडी लावलेली. हा गाडी आता लोड झाली आहे. पालखी फक्त येऊची वाट बघतो आम्ही. हा पालखी इली की आपण इथून निघूया. तुमका दाखवते पाल आपल्या गाडीत काय काय वस्तू ठेवलेल्या आहेत त्यो. काही जणांच्या बॅगा आहेत आणि पूजेचं सामान सर्व. तर <clears throat> हे बघा, आणि या ठिकाणी पालखी बसणार आपली. तर पालखी येऊन देत, त्यानंतर आपण निघ. आता ना <clears throat> आम्ही इथून निघालेलो आहे. स्टार्टर मारला गाडीला आणि आता पालखी जिथं आहे त्या गल्लीमध्ये आणून लावली गाडी. आता थोड्याच टायमात आपली पालखी येईल. आपण पालखीतला गाडीमध्ये जाऊया, बसूया आणि त्यानंतर आपण आपला प्रवास सुरू करूया. आज जर आपल्याला समृद्धी महामार्गांतर जायला मिळालंच बाबांच्या कृपेने तर एक नंबर काम होईल, लवकर जाऊ. तर चला बघूया, प्रयत्न करूया. फायनली आपली पालखी निघालेली आहे. आपल्या गाडीमध्ये आता विराजमान होणार आपली पालखी. या ठिकाणी गाडी लावली आहे, मस्तपैकी हार पण लावला गाडीला, दोन दोन हार, आतमध्ये पण हार लावला नवीन आणि बाहेर पण. तर पालखी आपल्या गाडीमध्ये विराजमान होणार आहे आता बघा.
साई नमो नमः श्री साई नमो नमः, जय जय साई नमो नमः, साई नमो नमः, ओम साई नमो नमः, श्री साई नमो नमः,
जय जय साई नमो सद्गुरु साई
बाबा
बरोबर.
हे पालखी कशी बरोबर बरोबर राहते ना मध्ये?
प्लाऊडवरच ठेवा. सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
ए कुठे कुठे पाठी आहे? तू डायरेक्ट घेशील तर मागे कोण नाही. गुड्डी पाठी घे, पुढे आहे ना. बॅग खाली पडली असेल तर लगेच.
टार्गेटच माहित नाही त्याला तर काय नेहमी ते असंच असतं. साईराम लावून घे व्यवस्थित. निशांत वर गुड्डे उचलायला लागेल अनिल, पालखी थोडी उचलायला लागेल. तब्येत वाकडा झाला. हा निशांत घे गुड्डे.
चला फायनली आपली पालखी आपल्या गाडीमध्ये विराजमान झालेली आहे. तर आता आपण इथून निघूया. सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
मंगलमूर्ती साईवारी मंडळ प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी मुंबई वडाळा ते शिर्डी पालखी सोहळा मोठ्या उत्साहात आता आपण सांगता सोहळ्यासाठी मुंबईला प्रस्थान करत आहोत.
मोरया.
साईवारी मंडळाचे मार्गदर्शक सन्माननीय संजय भाऊजी कोसे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आता पुढचा प्रवास करत आहोत. बोला ओम साईराम, बोला ओम साईराम.
ओम साईराम. तर मंडळींनो, आता ना आम्ही पालखी गाडीमध्ये बसवली आणि आम्ही निघालेलो आहे. समृद्धी महामार्गात जाणार होतो, पण आपल्याला तिकडनं त्या हायवेने मार्गाने आपल्याला एंट्री नाही आहे, कारण आपल्या गाडीमध्ये माणसं असल्यामुळे आपल्याला एंट्री नाही दिली. तर आता आपण घोटी मार्गे सिन्नर घोटी करूनच जाऊया. तर आधी पहिला आधी डिझेल टाकूया गाडीमध्ये, कारण डिझेल नाही आहे. डिझेल टाकून घेऊया, त्यानंतर आपला प्रवास कंटिन्यू ठेवूया. आता आपण पेट्रोल पंपावर आलो आहे आणि पेट्रोल पंपावर डिझेल टाकून घेऊया. इथं पाच हजार डिझेल सांगितलं आहे, पाच हजार डिझेल टाकलं आणि आता आपण निघूया पटापट. इकडे गाडी लावली आहे मस्तपैकी अशी. तर आता इथून निघूया. आपल्याला समृद्धी महामार्गात जायचं होतं पण सोडत नाही, त्यामुळे आपण साध्या रोडने जाऊया. चला तर मंडळींनो, आपला प्रवास सुरू झालेला आहे रिटर्नचा, शिर्डी ते वडाळा. डिझेल टाकलेलं आहे, डिझेलचा काय आता टेन्शन नाही, आता फक्त आपल्या पोटात आग लागलेली आहे. तर पुढे जाऊया आणि सिन्नरला वडापाव नाश्ता करूया आणि त्यानंतर बाराची आरत करायची आपल्याला. तर बाराची आरत पण करूया, त्यानंतर पुढचा प्रवास आपण कंटिन्यू ठेवूया. तर आपण हा हार घेतला आहे शिर्डीला, कसा वाटला तर कमेंट करून नक्की सांगा तुम्ही. आणि या बाजूचा रस्ते तर काय विषयच नाही, त्यात काय तुमका सांगूकच नको हा, एकदम भारी. तर चला जाऊया पहिला सिन्नरला आणि सिन्नरला जाऊन नाश्ता करून, कारण भूक लागलेली आहे जोराची, तर नाश्ता करूया आणि जाऊया. तर चला पटापट सिन्नर.
ला पोचलो आहे आणि आता इथे थांबलो आहे चाय पियाला. मला चाय पिऊया आणि त्यानंतर नाश्ता करूया थोडासा आणि त्यानंतर जाऊया. आता जरा चाय पिऊन घेतो मस्तपैकी वडापाव आणि चाय पियालो या ठिकाणी. तर <clears throat> आता निघूया हळूहळू, जाऊया पुढे. पालखी ठेवली आहे पाठीमागे आपली आपल्या गाडीमध्ये, तर तुम्हाला दाखवतो आता पालखी पण. हा हा थंडी जाम थंडी आहे हो, कान माझे भरले आहेत <laughs> सर्दीने असेल. पालखी. तर निघूया आता पटापट, जास्त टाइमपास करीत राहूया नको, कारण नो एंट्रीच्या आधी, नो एंट्रीचा काय विषय नाही आहे, पण आधी जाऊन पोचूया ट्रॅफिकच्या आधी तरी.
सद्गुरु साईनाथ महाराज की जय. ओम साईराम.
ओम साईराम,
साईवारी मंडळ वडाळा आमच्या सिन्नरमध्ये आमच्या साईवारी मंडळाची दुपारची व्यवस्था करणारे आमचे गुरुबंधू श्री सिकंदरबाई यांचं साईवारी मंडळाच्या वतीने आम्ही मनपूर्वक हार्दिक स्वागत करत आहोत. साईबाबांकडे प्रार्थना, सिकंदरबाई आणि त्यांच्या परिवारांना उदंड आयुष्य लाभू दे आणि त्यांच्या मनातल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होऊ दे. बोला ओम साईराम, बोला ओम साईराम, ओम साईराम.
ओम साईराम. मित्रांनो, हॉटेलला थांबलो आहे साई साई श्रद्धा आणि इथं आपली आता बाराची आरत होणार आहे आपल्या गाडीमध्ये, तर आरत करून घेऊया पटापट. ओम श्री साईनाथाय नमः.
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 श्री गुरुदेव दत्त अनंत कोटी ब्रह्मांड नायक
राजाधिराज योगीराज परब्रह्म
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. जगद्गुरु दत्तात्रय स्वामी महाराज की जय. श्री गणपती गजानन महाराज की जय. शिर्डी माझे पंढरपूर
साई बाबा रमावर बाबा रमावर साई
बाबा रमावर
शुद्ध भक्ती चंद्रभागा भाव पुंडलिक जागा पुंडलिक जागा भाव पुंडलिक जागा यावो अवघे जन करू बाबांचे
यावो वंदन
साईचे वंदन
करा बाबांची वंदन
तनु मने बाबा साई धाव पाव माझे आई धाव माझे आई धाव पाव
माझे आई लोटांगण वंदिन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे तमेव लिंगन आनंद पूजन भावे वाळीन मने नमा तमेव माता पिता तमेव तमेव बंधु सखा तमेव तमेव विद्या द्रविण तमेव तमेव सर्व मम देव देव कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा पूजा वा प्रकृती स्वभाव करोमि यत्नं सकलफलं
नारायणा समर्पया.
अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदर वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्रं
हरे राम हरे राम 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 हरे हरे.
हरे कृष्ण हरे कृष्ण राधा कृष्ण हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 बाबा गुरुदेव.
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
ओम साईराम, ओम साईराम. रामकृष्ण हरी माऊली.
तर गाववाल्यानो, आपण ना जाताना सिन्नरमध्ये बाराची आरत केली ना, पांडुरंग निवास, त्या ठिकाणी आता आपण बाराची आरत करून निघालेलो आहोत. तर जाऊया आता, काय कुठे मध्ये मध्ये थांबूचा नाही, डायरेक्ट जाऊया पीर बाबाच्या इथे, कारण पीर बाबाच्या इथे शिवडीची एक पालखी थांबली आहे, तिथे आपल्याला जेवणाचं आमंत्रण दिलेलं आहे. तर जाऊया पटापट आणि जेवूया, कारण आता टाईम पण भरपूर झाला, एक दोन वाजेपर्यंत आपण तिथे पोचू पीर बाबाच्या इथे. तर चला जाऊया आता, टाइमपास करूया नको, पटापट रनिंग कट करूया.
तर मित्रांनो आता आपण कसारा घाट उतरणार आहोत. घाटनदेवीचा दर्शन घेऊया. घाटनदेवी माते की जय. तर आता फटाफट घाट उतरूया, खतरनाक घाट आहे. तर जास्त काय टाइमपास करीत राहिलो नाही, पटापट निघून आलो. तर आता <clears throat> घाट उतरतोय. आपली स्कॉर्पिओ पण आमच्या सोबतच आहे, पाठीपुढे पाठीपुढे आम्ही चलतोय. तर जाऊया पटापट पीर बाबाच्या इथे, कारण भूक लागली आहे जोराची. पालखी थांबली आहे शिवडीची. चला मंडळींनो, आता आलो आहे पीर बाबाच्या इथे आणि आपल्याला इथे ना ओम साई सेवा समिती शिवडी ते शिर्डी यांची पालखी आहे. तिथे आपल्याला जेवणाला आमंत्रण केलेलं आहे. जेवूया आणि जाऊया आपण इथून. ओम साईराम. शिवडीची पालखी आहे.
पीर बाबा की जय. बाबा लक्ष दर्शन. ते हा ओके, इथेच प्रसाद घेणार आता आणि पुढे निघू. ओके
हो हो हो.
अनंत कोटी नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
ब्रह्मांड राजा
साईवारी मंडळ वडाळा आमच्या साई भक्तांकडनं ओम साई दरबार शिर्डी या सर्व पदयात्रेस पुढील पदयात्रेसाठी हार्दिक शुभेच्छा. बाबांच्या प्रार्थना तुम्हा सर्वांना उदंड आयुष्य लाभू दे आणि तुमच्या मनातल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होऊ दे. सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज. बोला ओम साईराम.
ओम साईराम महाराज की जय.
वडाळावारी तुमची सुख संपूर्ण झाली आणि तुम्ही जे सहकार्य आम्हाला गुरुबंधू म्हणून करता, असंच वर्षानुवर्ष गुरुबंधू म्हणून आमच्याकडे आणि आमच्या मंडळाला करत राहा. आणि साई तर आपल्याकडून सगळी सेवा करूनच घेत आहे. आम्हीही तुमच्याकडून काय एक फुल न फुलाची पाकळी म्हणून आम्ही आम्ही सेवा करण्याची एक संधी मागतो. आणि काय असेल आमच्याकडून चुकी झाली असेल काय आम्हाला अजूनपर्यंत माहीत नाही, आम्ही छोट्यामधून सुरुवात केली, काय आमच्याकडून राहिलं असेल, चुकलं मागलं असेल, तुम्ही आम्हाला एक मोठे बंधू म्हणून सांगाल, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि साई तर आपल्या पाठीशी आहे, साई आपल्याकडून सगळं करून घेतील. आणि तसेच विलासदादा हे वेळोवेळी न चुकता न चुकता कुठलाही प्रसंग असो, म्हणजे फक्त साईवारी आठ दिवसासाठी नाही, आमचं वर्षभर आमच्या दोघांचं बोलणं चालूच असतं, हे करायचं ते करायचं आपलं चालूच आहे. त्याच्यामुळे एक ओम साई फक्त गुरुबंधू म्हणून माझा विलास दादाला एक
नाही नाही माझा नाही माझा नाही, संपूर्ण सांगा.
सगळ्यांचं ते केलं.
अरे सर्व सर्व साई साई सच्चिदानंद
सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त सद्गुरु श्री साईनाथ महाराज की जय.
श्री गुरुदेव दत्त
अरे सबके साथ
साईनाथ.
साईनाथ साईनाथ ओम साई.
सबके साथ.
तर मित्रांनो जेवलो तिथे पीरबाबाच्या इथे शिवडीच्या पालखीचा महाप्रसाद घेतला आणि आम्ही आता निघालेलो आहे. पटापट जाऊया कारण भिवंडीमध्ये ना ट्रॅफिक जाम होईल पुढे, तर पाचच्या आधी आपण तिथं पोचूया. त्यानंतर आपण सहाची आरत कुठे भे भेटते का पाहूया. चला, शेवटी भिवंडीमधल्या हे ट्रॅफिक असणारच, थोडं तरी असणारच. तर आता मानकुलीच्या ब्रिजवर आलो आहे, मुंबई धाबा आहे ना तिथं, तर थोडंसं इथं ट्रॅफिक भेटलं आहे, तर ट्रॅफिकला क्रॉस करतो आणि जाऊया मुलुंड क्रॉस करूया आणि आरत करूया सातची, कारण वाजले आता साडेपाच. आता इला बरोबर विक्रोळीला आणि विक्रोळीत आपलं सहा वाजलेले आहेत, तर आता सातशे आरत होईल. ही गाडी आपली स्कॉर्पिओ आणि आपली गाडी. आता थोड्या टायमा आरत करूया सातची आणि त्यानंतर इथून निघूया.
ओम श्री साईनाथानंद सद्गुरु
सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
आरती
साई बाबा सौख्यदातार देवा चरण राज करी दासा विसावा भक्ता विसावा आरती साई बाबा. दयाने आनंद स्वरूपी राहे दंग मम सजनादानी सोळा श्रीरंग सोळा श्रीरंग आरती साई बाबा. जया मने जैसा भाव तया तैसा अनुभव दाविसी दया घना ऐसे तुझी माव तुझी माव आरती साई बाबा.
तुमचे
नाम घ्याता
हरे संस्कृती व्यथा मार्ग दाविते अनाथा दाविते अनाथा आरती साई बाबा. कलियुगी अवतार सगुण परब्रह्म साकार अवतीर्ण झाला स्वामी दत्त दिगंबर
साचार साई दिगंबर आरती साई बाबा. गुरुवारी भक्त करी वारी प्रभु पाव अयनिवारी आरती साई बाबा.
सेवा मागणे
तुम्हा देवाची देव. अठ्ठावन्न मिनिटाने आम्ही पोचलो आहे वडाळा त्या मंदिराच्या बरोबर समोर. आता इथून पालखी वाजत गाजत मंदिरात जाईल.
दत्तात्रय स्वामी स्वामी समर्थ अक्कलकोट भैरवनाथ मंगलमूर्ती दिगंबरा.
मित्रांनो, आता ना गाडी आपली खाली झाली कालच आणि आता भरायला आलो आहे. तर आजचा व्हिडिओ इथे थांबवतो. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओ लाईक शेअर कमेंट नक्की करा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टाटा, ओम साईराम. आज साईवारीचा ब्लॉग इथं कंप्लीट होते आहेत. आपले नऊ दिवस दहा दिवसचा जो प्रवास होता तो इथं संपलेला आहे. आत्तापासून आपला ट्रॅव्हलिंगचा व्हिडिओ येत राहतील, तर व्हिडिओला सपोर्ट करा. चला आता मी भरायला आलो आहे, काय भरायला आलो तो पुढच्या व्हिडिओत तुम्हाला समजेलच. चला.